नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो तुम्ही सर्व चांगले असाल, मजेत असाल आणि खुश असाल. आज आपल्या अयोध्याले रामजीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा मोठा कार्यक्रम आहे तिथं आणि आपल्या हंगामापुरात बी आज आपण कार्यक्रम साजरा करणार आहोत. तर या मग कार्यक्रमामध्ये. काय गड्या व्हिडिओ पाहता आपण चॅनलले लाईक आणि सबस्क्राईब करत नाही बा तुम्ही. हां, आज करून द्या ना, माझ्या व्हिडिओले लाईक बी करून द्या आणि सबस्क्राईब बी करून द्या, करून द्या बा तेवढं.
अं, पोराईनं मस्त डेकोरेशन केलं म्हटलं मंदिराचं, मस्त डेकोरेशन केलं नाही?
हो शामराव भाऊ, डेकोरेशन तर मस्त केलं लेक, मस्त डेकोरेशन केलं पोराईनं, लय मेहनत केली पण अं, पुऱ्या गावात झेंडे लावले, हा चौकामध्ये बॅनर लावलं, लय मेहनत केली पोराईने यावेळेस.
हो ना, पोराईनं लय मेहनत केली.
आणि बाया काऊन नाही आल्या तर? बाया कुठं अटकल्या?
हो बा, कांता तर सकाळी सुटली होती, अंग गिंग धुणं झालं तिचं, तयारी तर पुरी झाली होती, काहून उशीर झाला काय माहित, आली नाही अजून.
हो ना, रंजना बी तयार झाली होती. रंजना म्हणे बस निघतोच म्हणे मी, अजून आली नाही, पोचली नाही. मी तर किती वेळचं येऊन गेलो इथं, आलीच नाही. रांगोळ्या गिंगोळ्या काढल्या असत्या बायानं तर आल्याच नाही अजून.
मी काय म्हणतो, लाइटिंग चेक केली होती का रे तुला सुम्या? लाइटिंग बंद नाही झाली पाहिजे रात्री एक बी. हा बरोबर अं, पाहून घे आताच लाइटिंग.
हो ना दादा, चेक केली मी ना लाईटिंग, लाईटिंग पूर्ण चालू आहे, अं, बंद नाही होऊन रात्री. बर मस्त लाईटिंग लावलेली आहे मी ना.
अं, प्रियंका आई आल्या का नाही अजून? अं, तुला दिसली का रे? वहिनी दिसली का तुझी आली रस्त्याने येताना? अं, रांगोळी गिंगोळी काळाची आहे म्हटलं, इथं बोलवलं होतं हारं गिरं करायला, अं, आली नाही अजून. वहिनी गिनी दिसली का तुला रस्त्यानं?
नाही दादा, मला वहिनी नाही दिसली, काकूही नाही दिसली, येताना दिसलीच नाही अजून. अं, मले माई आई दिसली होती. आई अं, बस रस्त्यामध्येच आहे, मी आणि आईसोबतच निघालो. मग आई म्हणे की हो म्हणे तू समोर, मी येतो म्हणे मागून. आई आई बी नाही पोचली अजून इथं.
ऐ नाही बाई, इथं तर कोणीच नाही आहे. कांताबाई नाही, हां रंजना नाही, कोणीच तर नाही आलं. माय अं, म्हणत होत्या की आम्ही सकाळीच येऊ म्हणे रांगोळी काढायला, एक बी बाई नाही आहे इथं. अं, अजून काऊन नाही आला गड्या या बाया? सुराज, ओ सुराज, तू आई कुठे आहे रे बा? तू आई काऊन नाही आली अजून?
अं, चंद्रकला काकू, तुम्ही आल्या तर तुम्हाला दिसली नाही का? माझी आई बी नाही दिसली, प्रियंकाही नाही दिसली का रस्त्यानं?
नाही बा, मला कोण नाही दिसलं. मला वाटलं की आल्या असती ना बाया, अं, अजून आल्याच नाही, कोणीच नाही आलं.
अं, काकू जाणं तुम्ही मा घरी जाणं, मा आईले घेऊन या ना. हा मा आईले घेऊन या.
पण ताई नाही आले पाहिजे ना, ताईला माहित आहे ना या लागते म्हणून लवकर. त्या आल्या काऊन नाही तर? ताईला काही काळजी बिजी नाही आहे का? रांगोळी काढा लागेन का झाडू मारा लागेन मंदिरामध्ये? या काही काळजी नाही का बायाले? मी साहेब काळजीवाली वाटते, मी चालली लवकर.
काकू जाणं घरी मग, माया मा आईले बोलवणार ना आणि प्रियंकाला बोलवणार ना.
हो जातो ना मी, त्या घरीच जातो, त्या आईले आणि प्रियंकाले घेऊन येतो.
रांगोळी गिंगोळी काढाले आणि फुलं आणले आहे, फुलाचे हारं गिरं बनवतील मग सर्वजण मिळून, बोलावून घेऊन या मग लवकर.
हो जातो मी, जातो घेऊन येतो बायाले.
अ, प्रियंका, ओ प्रियंका, ये व इकडे, थोडं काम होतं त्यासोबत.
अं, काय झालं आई, कासाठी आवाज देत होती वहिनीले?
अ, प्रियंका काय करत आहे व?
आई वहिनी आहे ना देवपूजा करत आहे, तू नाश्ता करून घे ना. हा अं, नाश्ता नको त्यासाठी?
नाही हो बाई, आज माया उपास आहे. अयोध्याले रामजीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे ना हां मंदिरामध्ये, तर त्याच्यासाठी मी ना आज उपास पकडला. आज मग उपास आहे आणि तयार होणं लवकर, मंदिरात नाही चालायचं का? हां, रांगोळी गिंगोळी काढायची आहे ना, चाल ना लवकर. आणि काय हे साडी घातली आली तेव्हापासून, साडी गिडी बदल थोडी, मस्त साडी गिडी घाल आणि चाल.
चांगली तर साडी आहे आई, हा राहू दे ना.
बाई स घाल ना दुसरी साडी, आज दिवाळी आहे ना, हां आज दिवाळीसारखाच सण आहे. न, जा लवकर, अ, कपडे गिपडे घाल चांगले आणि चला मंदिरात जाऊ आपण, रांगोळी गिंगोळी काढू, हारं गिरं बनवायचे आहे मंदिरामध्ये, चला लवकर.
हो आई, घालतो मग मी साडी आणि येतो. त्यासाठी काही फराळाचं फ्रूट ग्रेट आणू का?
हां, दोन केळं आणून घे, दोन केळं आण माझ्यासाठी फ्रीजमधून.
हो थांब आणतो. अं, चाल ना कांताबाई, चालत नाही का मंदिरात? नाही चाल ना, रांगोळी गिंगोळी काढायची आहे ना. हा माग मा घरचे आले होते सांगायले की बाया आल्याच नाही म्हणते तर रांगोळी गिंगोळी काढायला, चाल ना लवकर.
हो ना वा, मी घरी घरी तेच सांगत होती, चला चला, किती वेळची म्हणून राहिली मी अं, मा सुनीले आणि मा पोरीले की तयार हो बाई, चल लवकर, जायचं आहे आपल्याला. आणि उठायचं काही निघायचं काही नावच नाही गुराले त्या.
तैले राहू दे, ते येतील मागून, तू चाल ना पहिले.
आज उपास पकडली का हो तू ना? उपास पकडली का आज?
अं, नाही बाई श- कांताबाई, नाही उपास नाही पकडला बाई, माझ्यानं उपास पकडणंच होत नाही बाई ना, म्हणून उपासच नाही पकडला.
जाऊ दे, उपास नाही पकडला चालते, मनातनी श्रद्धा पाहिजे. श्रद्धा आहे ना तुझ्या मनामध्ये, नाही पकडला तर चालते मग, जाऊ दे. रंजनाले, गीताले, हा सुनंदाले अं, सांगितलं का तू ना?
हो त्या सराईला सांगितलं, त्या पोचल्या बी तिथं मंदिरामध्ये. तू तूच वाट राहिली, हा तूच वाट पाहू राहिला सराजणी, चाल ना लवकर.
हो चाल बाई लवकर चाल बरं.
आई कुठं चालल्या, मंदिरात चालल्या का? अगोदर चहा पिऊन घ्या ना, चहा पिऊन घ्या ना. अं, चंद्रकला काकू बी आली का? काकू चहा घ्या ना, हा चहा पिऊन घ्या. आणला का हो चाय? अं, दे मग, दे मग चहा, एक एक कप लवकर चहा पिऊन घेतो.
बाई प्रियंका, किती वेळची आवाज दूर राहिली हो तुले मी? हां किती वेळची आवाज दूर राहिली, आता आली का तू चहा घेऊन? हां उशीर होला ना बाई, चाल ना लवकर.
हो नाही, मी तयारीच करत होती. मी ना पहिले उठली, आंघोळ धुतली, नाश्ता बनवला सराईसाठी, हां समोर रांगोळी काढली आपल्या अंगणामध्ये, तुळशीजवळ रांगोळी काढली, देवाजवळ रांगोळी काढली, देवपूजा केली. हां म्हणून मामा लय काम होते ना, म्हणून अं, उशीर झाला बा. हां पा मागं रंजना काकू बी आल्या आता. या काकू चहा प्या.
I my आली का हो रंजना? सरस सर आल्यावर अं, बरं झालं आल्या बाई, चला आपल्याला मंदिरात रांगोळी काढायची आहे बरं. हां कार्यक्रम सुरूच होणार आहे आता, चला लवकर. हो ना कांताबाई, आम्ही तर तिथं पोचलो होतो, तू नाही दिसली तर तुझ्या घरी आलो बा तुले बोलवाले. हो चंद्रकला आली होती हो मला बोलवाले. अं, तू न सर उठून उभं केलं आणि तूच सऱ्यात मागं राहिली बाई ना. हां तूच नाही आली, तूच वाट पाहत बसलो आम्ही तिथं.
माई काय वाट पाहा लागते, रांगोळी काढणं चालू करून द्यायला पाहिजे होतं तुम्ही ना. हां, रांगोळी काढणं चालू करून द्यायला पाहिजे होतं. रांगोळी, हारं गिरं, थोडं झाड झूड, पाणी छिपछाप करणं तर चालू करून द्यायला पाहिजे होतं.
अ, काकू आम्ही ना तिथं पाणी गिनी सारं छिपछाप केलं आणि लगे अ, झाडझूड बी केली. आता रांगोळीच काढायची आहे म्हटलं तुम्ही असाल आणि प्रियंका येणार, प्रियंका मस्त रांगोळी काढते म्हणून प्रियंकाच्या हातानं काढून घेऊ म्हटलं.
हो ना, या प्रियंकाच्या नसतं मला उशीर झाला, लवकर उरकलंही नाही बाईनं काम. हां, लय आराम आरामानं काम करू राहिली होती. तर आता मी ना म्हटलं मी मदत करू लागतो लागन तर कामाले, पण लवकर लवकर कर बाईन, चाल, जे के झालं ते काम झालं, जे नाही झालं ते नंतर करू, मिळून जुळून होऊन जाते. हा चाल बरं कांताबाई लवकर.
अ, काकू आता तुम्ही सारेजणी आलेच तर चहा पिऊन घ्या ना.
नाही बाई प्रियंका, आता लय उशीर झाला, मग कधी चाय पिऊ पिऊ आलो तर आम्ही मग पिऊ चाय. आज आज राहू दे, आज लय घाई आहे.
पिऊन घ्या ना काकू, गरम गरम आहे ना, पिऊन घ्या ना चहा.
अं, कांताबाई तू ना आज उपास पकडली ना? हां, उपास पकडला ना तू ना? हो ना वा, मी नाही उपास पकडला आणि प्रियंका नाही उपास पकडला. आणि उर्मिलानं पकडला का? नाही व, उर्मिलानं नाही पकडला ना, ते कशी पकडीन? हां, ते दो दो जीवाची बाई आहे बिचारी, हां प्रेग्नेंट आहे ना ते, म्हणून तिले म्हटलं राहू दे, ते म्हणे मी पकडतो म्हणून उपास. मीनच म्हटलं राहू दे बाई, मनातनी श्रद्धा पाहिजे मग बस झालं, म्हणून राहू दे म्हटलं, तू नको पकडू उपास. हो का वा, प्रेग्नेंट आहे का तुझी पोरगी? अं, माय चांगलं झालं व, चांगलं झालं, जाऊ दे, नाही पकडत नाही पकडला, मनातनी श्रद्धा पाहिजे फक्त. तिले म्हणा पाया लागेल येशील म्हणा, हां ते बी करू लागेन, थोडं रांगोळी गिंगोळी काढू लागेन. हा हो, मी तिला साडी बदलायला पाठवलं, अं, तेच साडी घालून होती ते अं, रोजची घरी जे घालते ते, तिला म्हटलं चांगली साडी गिडी घाल, तयार हो आणि मग चाल. हो का हो?
काकू चहा पिऊन घ्या ना, चहा पिऊन घ्या ना पहिले, मग गोष्टी करा, चहा प्या पहिले.
नाही व, मी आत्ताच घरून चहा पिऊन आली, आत्ताच चहा पिऊन आली, मी नाही पेत चहा.
रंजना काकू तुम्ही तर प्या चहा.
हो दे बाई चहा दे बरं, पिऊन घेतो चहा दे.
हे घ्या काकू चहा घ्या.
दे बाई चहा दे बरं, लय वेळची बिचारी चहा घ्या चहा घ्या करू राहिली, देऊन दे चहा.
का बरं बाया आल्या नाही अजून? किती वेळ झाला, आपण किती वेळचं येऊन गेलो. हा बाया अजून आल्याच नाही लगे.
अं, कुठे राहिल्या बाया काय म्हणून राहिले हो? आलो ना आम्ही, आम्हाला घरचे कामं नसते का? घरचे कामं गिमं करू लागतात, देवपूजा हे ते आम्ही ना पुरं केलं, आता आलो बा.
चालेल, आल्या वाटते बाया, बाया आल्या. चला आता रांगोळी गिंगोळी काढतील बाया. आता आल्या ना तुम्ही, आता पटपट रांगोळ्या काढून घ्या बरं, पटपट कामं उरकून घ्या. अन अंदर फुलं ठेवलेले आहे मंदिराच्या अंदर, ते घ्या. अन कोणी हार बनवा आणि कोणी रांगोळ्या काढा, लवकर लवकर करा बरं.
हो आम्ही करतो, सर करतो बरोबर, रांगोळ्या गिंगोळ्या सर काढतो आम्ही. अं, रांगोळी काढायला टाइमच काय लागते, बातच तर काढतो आम्ही रांगोळ्या.
हो बा बातच काढता तुम्ही रांगोळ्या, पण लव टाइम उराला ना, लवकर लवकर करून घ्या ना, पूजाचा टाइम उराला ना आता.
हा हो, आता मला एक गोष्ट सांगायची होती, महत्त्वाची गोष्ट सांगायची होती.
अं, काय गोष्ट सांगायची होती सांग लवकर लवकर.
मी काय म्हणत होती की संध्याकाळी अं, सातच्या आरतीला नाही का, संध्याकाळच्या सातच्या आरतीले पुऱ्या गावातनी सांगून द्या, पुऱ्या गावातून हर घरातून पाच पाच दिवे आले पाहिजे मंदिरामध्ये. हां, हर घरातून पाच पाच दिवे आणा म्हणा, मग आपल्या मंदिरामध्ये लावायले. आज दिवाळीच आहे ना, आजचा दिवाळीचाच सण आहे, तर म्हणून म्हटलं की सर्व सर्व घरातून पाच पाच दिवे आले पाहिजे आपल्या गावातून आपल्या मंदिरामध्ये लावाले. आणि अंगणामध्ये बी पाच पाच दिवे लावा म्हणा आणि मंदिरातनी बी पाच पाच दिवे आणा लावाले. हर घरून आले पाहिजे पाच पाच दिवे.
हो कांते, बरोबर बोलली तू. अं, सं आज दौंडी देऊन द्यायला लावतो गावातनी की संध्याकाळच्या महाआरतीले हर घरून पाच पाच दिवे घेऊन या म्हणून.
हां, तेच सांगायचं होतं मला.
चला मग आता बाया आल्या, बाया बायाची कामं करतात, रांगोळी गिंगोळी काढतात, हारं गिरं बनवतात. आता आपले कामं अटकून घेऊ आपण.
चला आता बाया आल्या ना, आता बायाले रांगोळी गिंगोळी काढू द्या आणि हार बनवतात. आपण आपले कामं करून घेऊ ना बा. हा, मग लय कामं बाकी आहे ना, चला ना. हो हो बाळू भाऊ, चला बरं, चला लवकर. अं, संध्याकाळची शोभा यात्रा बी काढायला लागेल ना आपल्याला, त्याची बी तयारी करायची आहे. चला लवकर करून घेऊ.
चला आता माणसं गेले, माणसं माणसाची कामं करतात, आपले कामं करून घेऊ. चला बरं रांगोळी गिंगोळी काढून घेऊ बरं आपण. प्रियंका अं, लवकर रांगोळीला बस बरं, लवकर रांगोळी काढून घे. दीपमाला मदत कर थोडी प्रियंकाची रांगोळी काढायला.
हो आई, काढून घेते ना मी, रांगोळी काढून घेते.
अं, चला या दोघी रांगोळी काढतात, आपण अं, हारा करून घेऊ. अं, का हो? अं, चंद्रकला आपल्याला बलवायला आली होती आणि कुठं अटकली, आली नाही अजून. काय माहीत बाई कुठं अटकली, तर अशीच आहे ते.
अ, कुठं अटकली वा? आली ना, आली ना. रस्त्यानं माझी चप्पलच तुटली होती बाई ना, तर ते चप्पल डबल घरी ठेवायला गेली म्हणून आली. चला ना मग लवकर करू ना. अ, प्रियंकाले आणि दितमालाले रांगोळी काढू द्या, आपण हारगिरं बनवून घेऊ.
हो, मी बी तेच म्हणून राहिली होती. चला बरं लवकर लवकर कामं करून घेऊ, पहिलेच वेळ हुरायला लय.
आई, झाली रांगोळी काढली. पा कशी आहे तर रांगोळी, चांगली काढली का मी ना?
माय प्रियंका, दीपमाला किती सुंदर रांगोळी काढली व मस्त रांगोळी काढली.
हो व, रांगोळी मस्त काढली हो तुम्ही ना.
अ, चला लवकर लवकर, आता आरतीचा टाईम हुरायला. चला येतीन आता लोक, येतीनच आता आरतीले. चला चला लवकर, आरतीचा टाईम झाला आता.